हाय दादा, तुझं नाव सांग.
आदित्य रामेश्वर जाधव.
बरं आदित्य, आता मी तुला तीन प्रश्न विचारणार आहे आणि जर का तू तिघी प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर दिली तर तुला आमच्याकडनं शैक्षणिक साहित्य भेट म्हणून देणार आहे. तर रेडी आहेस का तू? ठीक आहे. तर आता तुझ्यासाठी अ, पहिला प्रश्न, आपले मुख्य ऋत ऋतू किती आहेत व ते कोणते? आपले मुख्य ऋतू. येतंय का याचं उत्तर कुणाला? बरं, तुझं नाव सांग.
ईश्वरी मंगेश.
बरं ऐश्वरी, सांग बरं, आपले मुख्य ऋ- ऋतू किती व ते कोणते?
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
बरं, हे किती झाले?
तीन.
अरे वा, ईश्वरीने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर तिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं ऐश्वरी, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, एका महिन्यात किती दिवस असतात? अगदी सोपा प्रश्न आहे. नाही, एका महिन्यात किती दिवस असतात?
दीदी, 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 मी बोलू? मी बोलू?
येतंय का तुला याचं?
दीदी, मी बोलू?
सांग बरं.
एकतीस व तीस.
अरे वा, तुझं नाव सांग.
महेश्वरी योगेश वाघ.
अरे, महेश्वरीने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, कोणत्या आकाराचे चार समान बाजू असतात?
चौकोन.
अरे वा, हिने आपल्या दोन्ही प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर तिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न, जर का तू ह्या तिन्ही प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर दिली अ, तुला तर नोटबुक अ, भेट म्हणून मिळणार आहे. तर तुझ्यासाठी तिसरा प्रश्न, आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
अरे वा, हिने आपल्या तिन्ही प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. तर तिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. दीदी, तुझं नाव तुझं नाव काय?
तेजल विजय वाघ.
बरं तेजल, आता तुझ्यासाठी पहिला प्रश्न, पिवळ्या रंगाला इंग्रजीत काय म्हणतात?
येल्लो.
अरे वा, अ, तर हिने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. अ, तर आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, हत्तीला इंग्रजीत काय म्हणतात?
इलेफंट.
अरे वा, हिने आपल्या दोन्ही प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. तर तुझ्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
बरं, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. भारत देशाला अजून कोणत्या नावाने ओळखले जाते? अगदी सोपा प्रश्न आहे. आपल्या भारताला अजून एक नाव आहे की नाही? त्याचं नाव काय आहे?
इंग्रजी.
इंग्लिशमध्ये.
दीदी. दीदी, दीदी.
तुझं नाव सांग दादा.
यश.
बरं यश, भारत देशाला अजून कोणत्या नावाने अ, ओळखले जाते?
इंडिया.
अरे वा, यशने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर यश, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन शिक्षण मंत्री कोण आहेत?
दादाजी भुसे.
अरे वा, यशने आपल्या दोन्ही प्रश्नाचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. तर यश, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. क्रिकेट खेळात किती खेळाडू असतात?
चौदा.
नाही.
दीदी.
कर प्रयत्न, थोडासा प्रयत्न कर.
दीदी.
वीस. नाही. क्रिकेट खेळात किती खेळाडू असतात?
एका टीममध्ये.
हा, एका टीममध्ये. क्रिकेट खेळात किती खेळाडू असतात? बरं, तुला दुसरा प्रश्न विचारू?
हो.
सचिन तेंडुलकर कोणत्या खेळात प्रसिद्ध आहे?
क्रिकेट.
अरे वा, यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. दादा, तुझं नाव सांग.
सुशील लिंबा गायकवाड.
बरं सुशील, आता तुझ्यासाठी पहिला प्रश्न. एक दिवस व रात्र किती तासांची असते?
चोवीस.
अरे वा, सुशीलने आपल्या पहिल्याच प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर सुशील, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. तुला पाढे येतात का? कितीपर्यंत? वीसच येतात? बरं चल, एकच मिनिट.
बे एक बे बे दोन चार, बे तीन सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे बारा, बे सक चौदा, बे आठ सोळा, बे नऊ बे नऊ अठरा, बे दहा वीस.
अरे वा, सुशीलने आपल्या दोन प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. तर सुशील, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. आपल्या भारत देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
मोदी.
पूर्ण नाव सांग.
नरेंद्र.
नरेंद्र मोदी.
काय सर?
मोठ्याने सांग.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. अरे वा, सुशीलसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
तुझं नाव सांग.
Vaishnavi.
बरं वैष्णवी, आता तुझ्यासाठी पहिला प्रश्न. अं, कुत्र्याला इंग्रजीत काय म्हणतात?
Dog.
डॉगची स्पेलिंग सांग बरं.
D A G.
काय काय काय?
D A G.
नाही, चुकली. सांग बरं परत, प्रयत्न करू शकते तू.
D O G.
नाही.
D D O G.
अरे वा, मस्त. तुझं नाव सांग.
Amrapali Praveen Maske.
बरं, अम्रपालीने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. पृथ्वीचा आकार कसा आहे?
गोल.
अरे वा, हिने आपल्या दोन प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. तर आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. इंद्रधनुष्यात किती कलर आहेत?
सात.
अरे वा, हिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. तुझं नाव सांग दादा.
सागर गोविंद डवरे.
बरं सागर, तुला पाढे येतात का?
हो.
कितीपर्यंत?
पाच सहा.
अरे वा, तर मला चारचा पाढा म्हणून दाखव.
चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक
बारा.
चार, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक
चोवीस.
चार सक चोवीस.
चार एक सात.
हे बघ, अतिशय छान प्रयत्न करतोय तू. तर अ, दुसरा पाढा विचारू का तुला? तीनचा सांगता येतो?
तुला जो येतो तो म्हण.
तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, तीन ते एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
अरे वा, सागरसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं सागर, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. आठवड्याचे वार किती असतात?
सात.
अरे वा, सागरने आपल्या दोन्ही प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. तर सागर, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. एका वर्षात किती महिने असतात?
बरोबर आहे.
महिने.
एका वर्षात किती महिने असतात?
एकतीस किंवा तीस.
नाही, ते महिन्याचे
नाही रे, महिने.
महिने महिने
दिवस झाले ना.
जानेवारी, फेब्रुवारी किती महिने आहेत?
जानेवारी, फेब्रुवारी.
बारा.
अरे वा, सागरने आपल्या तिन्ही प्रश्नाचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यांनी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत.
टाळ्या रे.
दादा, तुझं नाव सांग.
परवीन रवींद्र गायकवाड.
बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. सूर्य कोणत्या दिशेला उगवतो व कोणत्या दिशेला मावळतो?
बोलू नको बरं.
पूर्वला उगवतो, पश्चिमला मावळतो.
अरे वा, याने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. आपला भारत देश कोणत्या खंडात येतो?
महाराष्ट्र.
हे खंड खंड.
नाही, खंड खंड.
आशिया.
आशिया.
तुझं नाव सांग.
परवीन रवींद्र गायकवाड.
बरं, प्रवीणने आपल्या दोन प्रश्नाचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. तर आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. आपल्या भारताचे राष्ट्रीय फळ कोणते?
आंबा.
अरे वा, प्रवीणसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
टाळ्या रे.
प्रणव अण्णा बोराडे.
बरं प्रणव, आता तुझ्यासाठी पहिला प्रश्न. आपले राष्ट्रीय फूल कोणते? एकदम सोपा प्रश्न आहे. आपले राष्ट्रीय फूल कोणते?
गुलाब. कमळ. गुलाब काय सांगितलं?
बरं, तुला दुसरा प्रश्न विचारू का? आपल्या भारताला इंग्रजीत काय म्हणतात, त्याचे स्पेलिंग सांगता येईल का तुला? कोणाला सांगता येईल का? मागे कुणाला येत आहे स्पेलिंग? बरं, स्पेलिंग सांग बरं. N N India.
इंडियाची स्पेलिंग आयने सुरुवात होते.
I हा N हा
I I D.
I Y नाही.
ए.
परत एकदा सांग बरं. I L D I. अजून ई. आता मगाशी बोलला ना. यशने आपल्या दुसऱ्यांदा प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. अ, तर यश, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. संविधान दिवस कधी साजरा केला जातो? नाही. संविधान दिवस. संविधान दिवस कधी साजरा केला जातो?
दीदी मी सांगू?
भारताचे संविधान म्हणतो ना आपण, त्याच्यात म्हणतो ना आपण, कधी साजरा केला जातो? येतंय काय याचं उत्तर?
दीदी मला
येतंय काय याचं उत्तर कोणाला?
डिसेंबर.
नाही.
दीदी.
तुमच्याकडे चल. सव्वीस नोव्हेंबर.
हा, दररोज म्हणतो.
सांग बरं दादा, संविधान दिवस कधी साजरा केला जातो? येतंय काय असं उत्तर कोणाला?
दीदी मला, दीदी दीदी मला एकदा दे ना.
सांग बरं.
सव्वीस नोव्हेंबर.
अरे वा, तुझं तुझं नाव सांग.
उभा राहून जा.
अरे वा, साईसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे बरं.
Flowers, flowers, flowers.
बरं साई, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता?
आम्हाला दीदी दीदी नका करू.
अगदी सोपा प्रश्न आहे.
तुला काय करायचं?
सांगा बरं, कोणाला येतो?
दीदी, शिवनेरी किल्ल्यावर.
ग्रुपमध्ये उत्तर देऊ नका. महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? आता बोलला ना.
दीदी,
सांग सांग बरं. तुझं नाव सांग.
दीदी दीदी कोणीच करायचं नाही, फक्त वरती बोट करायचं.
दिव्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
बरं दिव्या, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. मला पाच फळभाज्यांची नावे सांग.
शेपू,
नाही, ते पालेभाज्या.
फळभाज्या, फळभाज्या.
आता फळभाज्या.
फळ फळ. वांगे.
वांगे,
हां.
बटाटे, कांदा, टमाटर.
हां. हां. एकच राहिलं.
एक राहिलं का?
नाही येते का याचं उत्तर? दुसरा प्रश्न विचारू का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं? थांबा थांबा थांबा.
हे थांबा रे, तिला सांगू दे. आईचं नाव ग.
येतंय का याचं उत्तर कोणाला? दीदी दीदी. प्रश्न.
जिजामाता.
नाही.
दीदी
अरे वा, तुझं नाव सांग.
दीपाली प्रवीण साबळे.
दीपालीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत बरं. दीपालीने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. एक डझन म्हणजे किती? अगदी सोपा प्रश्न आहे. एक डझन म्हणजे किती? येतंय का याचं उत्तर तुम्हाला?
दीदी मला, दीदी मला, दीदी दीदी मला.
एक डझन म्हणजे किती?
बारा.
तुझं नाव सांग.
सार्थक किरण शिंदे.
सार्थकसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं सार्थक, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. प्रजासत्ताक दिन कधी साजरी केला जातो?
पंधरा ऑगस्ट.
नाही, प्रजासत्ताक
प्रजासत्ताक काय आत्ताच्या
प्रजासत्ताक काल परवा साजरा केला आपण तो.
दीदी मी सांगू?
दीदी.
दीदी मी सांगू?
दीदी.
सार्थकने आपला दोन प्रश्नांचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर सार्थक, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. वर्षातील सर्वात लहान महिना कोणता असतो?
दीदी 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 दीदी
ज्या महिन्यात अठ्ठावीस किंवा एकोणतीसच दिवस असतात.
अठ्ठावीस.
नाही रे, पुढचा महिना
महिना
महिना कोणता तो
पहिले
महिना.
महिना?
दीदी दीदी मी सांगू?
जानेवारी, फेब्रुवारी.
दीदी दीदी.
सार्थकसाठी सगळ्यांनी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत.
तुझं नाव सांग.
गायत्री.
पूर्ण नाव सांग.
गायत्री अनिल घुगे.
बरं गायत्री, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. घोड्याच्या घराला काय म्हणतात?
कोणाच्या घराला?
घोड्याच्या
घोडे.
घोड्या घोड्याच्या
घोड्याच्या मानवाच्या घराला घर म्हणतात ना, मग तसं घोड्याच्या घराला काय म्हणतात? घोड्याच्या घराला काय म्हणतात?
घोड्याच्या घराला तबेला म्हणतात.
गायत्री तुझं नाव. गायत्रीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं गायत्री, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. घड्याळात किती काटे असतात व त्या काट व त्या काट्यांना काय म्हणतात?
मिनिट काटा, तास काटा, सेकंद काटा.
किती झाले हे?
तीन.
अरे वा, गायत्रीने आपल्या दोन प्रश्नांचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर गायत्री, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. आपला भारत देश कोणत्या खंडात आहे?
आशी.
काय काय?
आशिया.
आशिया.
अरे वा, गायत्रीने आपल्या तिन्ही प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर तिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
प्रणव अण्णा बोराळे.
बरं प्रणव, तुला पाढे येतात का?
हो.
किती पाढे?
तीन पण.
बरं, तीनचाच पाढा
तीन एक तीन, तीन तीन सात, तीन तीन नऊ, तीन तीन बारा, तीन पाच पंधरा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीस, नाही, तीन दहा, तीन दहा तीस.
तीन नऊ सत्तावीस. तीन दहा तीन दहा तीस.
प्रणवसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं प्रणव, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. भारताच्या राष्ट्रध्वजात एकूण किती कलर आहेत?
तीन.
कोणते?
लाल,
नाही, लाल आहे का?
केसरी, पांढरा, हिरवा,
हा हा अजून एक आहे.
निळा.
अरे वा, प्रणवने आपल्या दोन प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिले आहे. तर प्रणव, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. आपले राष्ट्रीय सण कोणते? एकदम सोपा प्रश्न आहे. आपले राष्ट्रीय सण कोणते?
पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी.
हा. अरे वा, प्रणवसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. माझं नाव चंचल नामदेव पवार. हे बघा, पुढच्या पुढच्या वेळेस आम्ही अजून मोठी बक्षिसं घेऊन येऊ, तर तुम्ही सगळ्यांनी मस्त छान पाढे पाठ करून ठेवायचे.
पर्यंत सगळे करतील ना? हा, तुझ तुझा एक नंबर घेईल मी पुढच्या वेळेस आली का?
ती माझी दोन. दीदी, तू कितवीला आहे शाळेत?
हा, बाय करा सगळ्यांनी.
दीदी, कोणत्या गावात?
मी का नववीला आहे.
दीदी, तुझं गाव?
दैवाळ.
तुम्हाला कार्यक्रम आवडला?
हो. कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला? आम्ही परत येऊ.
तुझं नाव काय आहे?
माझ्या शाळेचं नाव लोकमान्य. मालेगावला जाते मी. यांना दादू सुद्धा म्हणतात.
दीदी, तुझं नाव काय आहे?
माझं नाव चंचल नामदेव पवार.
तू कोणत्या गावाची आहे?
मी का दैवाची. अजून काही विचारायचं आहे कुणाला? तर मग पुढच्या वेळेस सगळे पाढेपाठ करतील ना?
तुझं नाव काय आहे?
माझ्या शाळेचं नाव लोकमान्य. मालेगावला जाते मी. यांना दादू सुद्धा म्हणतात.
दीदी, तुझं नाव काय आहे?
माझं नाव चंचल नामदेव पवार.
तू कोणत्या गावाची आहे?
मी का दैवाची. अजून काही विचारायचं आहे कुणाला? तर मग पुढच्या वेळेस सगळे पाढेपाठ करतील ना? बरं, आजचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला? कसा वाटला? परत येईल मी. सगळे छान अभ्यास करतील ना? पाढे पाठांतर करायचं कितीपर्यंत? वीस पर्यंत. तर बाय.
बेटा, आपल्या शाळेत आज नामदेव पवार न्यूज चे संपादक आणि प्र- त्याच्यानंतर बळीराजा न्यूज चे प्रतिनिधी आपल्या शाळेत आज त्यांचा चालता बोलता कार्यक्रम जो आधी दैवाळ शाळेत, बोधे शाळेत झाला आणि त्याला प्रचंड असा चांगला प्रतिसाद विद्यार्थ्यांनी आणि तेथील शिक्षकांनी दिला. मग सरांनी आज अचानक कॉल केला की सर, उंबरदे शाळेतसुद्धा आम्ही येत आहोत. तर सर, तुम्ही आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंबरदे येथे आलात आणि विद्यार्थ्यांना जेव्हा आम्ही त्यांच्याशी कनेक्ट होतो ते वेगळं असतं आणि जेव्हा बाहेरचा व्यक्ती त्यांच्याशी कनेक्ट होतो तर तेव्हा खरं जग काय हे विद्यार्थ्यांना कळत असतं. आमच्याशी तर ते फेस होतच असतात, परंतु आज त्यांच्यासोबत त्यांची मुलगी चंचल, बेटा तुझं अँकरिंग बऱ्याचदा पप्पांच्या माध्यमातून मी ऐकलेलं आहे. तुझं बोलणं, या साऱ्या गोष्टी ज्या अँकरला उपयुक्त आहेत हं त्या तुझ्यात आहेत. तरीसुद्धा तू अनेक प्रकारचे जे यूट्यूब चॅनल आहेत ते तू पाहावे आणि त्याच्यापासून काहीतरी वेगळेपणा तुला काहीतरी घेता येईल का, आणि इतक्या लहान वयात, वयाच्या तेराव्या चौदाव्या वर्षी या पद्धतीने फुलणं काय असतं, तर बेटा एक चांगल्या पद्धतीने ओघवतं जे बोलणं आहे ते तुझ्या अँकरिंगमधून मला तरी जाणवतं. तुला या सर्व कार्यासाठी शुभेच्छा बेटा. आज नामदेव पवार सर आपल्या दोनदा एकदा आले होते वाचनालयाच्या वेळेस, तेव्हा आपण असा सुखद धक्का दिला होता की मी येतो आणि व्हिडिओ शूट वगैरे करतो. तर दादा त्या गोष्टीमुळे असं घडलं की पूर्ण कार्यक्रम होलसेल कसा झाला ते आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवता आला. दुसरी गोष्ट आज सुद्धा तसंच की उंबरदे शाळा गुणवत्तेच्या बाबतीत कशी आहे हे तुमच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. तर दुसरी गोष्ट की मागच्या वर्षापासून अनेक उपक्रम आम्ही हाती घेतले होते. परसबाग पण सुद्धा चालू आहे, रंगरंगोटी असेल, अनेक प्रकारे चांगले उपक्रम विद्यार्थ्यांसाठी आम्ही राबवत असतो. आमचे मुख्याध्यापक मोरे सर असे म्हणतात की फक्त तुम्ही करत राहा. आणि आमच्या मार्गदर्शिका पवार मॅडम या सुद्धा म्हणजे ढालप्रमाणे फक्त मस्तपैकी आमच्या मागे भिंतीसारख्या उभ्या असतात, त्याच्यामुळे आम्हाला धावायला काही वाटत नाही. त्याच्यानंतर आमच्या ताई ज्या दीपाली ताई, दीपाली ताई सुद्धा म्हणजे असं वाटत नाही आम्हाला की वेगळं व्यक्तिमत्व आमच्यामध्ये येऊन गेलेलं आहे. तर असं एकंदरीत चांगलं असं कार्य जे आहे उंबरदे शाळेचं चांगल्या पद्धतीने चालू आहे. आपले शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांचं जे विजन आहे की बुके नको बुक द्या, तर आम्हाला असं वाटतं की आम्ही गेल्या दोन वर्षापासून जे आमच्या शाळेत मान्यवर येतात त्यांना आम्ही पुस्तकच भेट देत असतो. तर आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपण दोघंजण आमच्या शाळेत आलात, विद्यार्थ्यांशी हितगुज केलं, त्यांच्या जनरल नॉलेज, त्यांच्या विचारांना एक व्यासपीठ दिलं, त्या अनुषंगाने आम्ही तुमचे ऋण व्यक्त करतो. आमचे मुख्याध्यापक यांना अशी विनंती करेन की बुद्धीचा आणि दादा त्यांचा हा विद्युत विद्यार्थ्यांची बेटा हे स्वामी पुरुष पुरुषोत्तमानंद यांचं पुस्तक आहे, तू विद्यार्थी आहे आणि मला असं वाटलं की एक वेगळं पुस्तक तुला द्यावं, तरी छोटीशी भेट खास तुझ्यासाठी. हां, सरांना अशी विनंती करेल की दादांचा सुद्धा त्यांनी शाल आणि पुष्प त्यांचा सत्कार सत्कार करावा अशी त्यांना विनंती करेल. फोटो काढले
वीस एकवीस काढा.
नाही.
तो पाय कुठे?
टाळ्या नाही वाजवल्या.
ते.